नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत. मंडळी, shravan महिन्याचा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीची पूजा तसेच ह्याचं व्रत आणि त्याचं महत्त्व हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नागपंचमीचं महत्त्व आणि पूजा कशी करायची ते या व्हिडिओमधनं तुम्ही पहा. तर मग चला तर माहिती घेऊया आपण नागपंचमी या सणाची. nagpanchami puja vidhi आणि नियम. नागपंचमी हा सण shravan महिन्यातील पहिला सण मानला जातो. shravan महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. shravan महिन्यातला पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर आणि पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्वच्छता करून नित्यनियमाने स्नान करून पूजेसाठी बसावे. स्त्रियांनी नव स्त्रिया आणि पुरुषांनी नवीन वस्त्र आणि अलंकार धारण करावे. पाटावर हळद आणि चंदनाने नाग नागिण आणि त्यांच्या पिलांची चित्र काढावीत. त्यांची पूजा करून दूध, लाया, आघाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीचं पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर किंवा चण्याची डाळ आणि गूळ घालून उकडीची पुरणाची दिंड केलं जातं. नागपंचमीचे नियम. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालू नये असेही म्हटले जाते. तर मग पाहिलं ना मंडळींनो, अगदी सविस्तररित्या मी या व्हिडिओमध्ये नागपंचमीचं महत्त्व आणि पूजाविधी मी अगदी सविस्तरपणे सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen channel subscribe करा, लाईक करा. यावरचे सर्व व्हिडिओज तुम्ही आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण ह्या पुढचे नवीन व्हिडिओज जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा यूट्यूबकडून नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.